नमस्कार. आजची सुरुवात एका खरंच धक्कादायक बातमीने करतोय. WhatsApp वापरून डिजिटल अटक आणि फसवणूक तब्बल 77 लाख रुपयांची.
हो, हे ऐकूनच अंगावर काटा येतो.
अगदी. आज आपण याच सायबर गुन्ह्याच्या प्रकाराबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आली आहे त्यानुसार बनावट पोलीस अधिकारी म्हणून लोकांना कसं फसवलं जातंय.
आणि यात फक्त धमक्या नाहीत.
नाही नाही, बनावट अटक वॉरंट, अगदी सुप्रीम कोर्टाचे खोटे आदेश ते दाखवून लोकांवर प्रचंड दबाव आणला जातोय. चला जरा या प्रकरणावर सविस्तर बोलूया.
हे प्रकरण महत्वाचं आहे, कारण यात सायबर गुन्हेगार तंत्रज्ञानाचा वापर किती हुशारीने करतायत हे स्पष्ट दिसतंय. म्हणजे लोकांचा विश्वास कसा जिंकायचा आणि मग त्यांना तात्काळ कारवाईची भीती कशी घालायची.
बरोबर.
बनावट सरकारी कागदपत्र म्हणजे अटक वॉरंट, कोर्टाचे आदेश WhatsAppवर पाठवून देतात.
आणि ती इतकी खरी वाटतात की.
हो, तर या विशिष्ट घटनेत काय झालं नक्की? म्हणजे आपल्या माहितीनुसार 10 जुलैला सगळं सुरू झालं. हो, 10 जुलै. पीडित व्यक्तीला एका अनोळखी नंबरवरून फोन आला.
आणि फोन करणारा?
स्वतःला क्राईम ब्रांचचा अधिकारी सांगत होता, वरिष्ठ अधिकारी.
अच्छा.
आणि त्याने काय सांगितलं तर म्हणे पीडितेचं आधार कार्ड मुंबईतल्या एका मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात वापरलं गेलंय.
बापरे, हे ऐकूनच माणूस अर्धा घाबरून जाईल.
अगदी. पण ते इथेच थांबले नाहीत. भीती अजून वाढवण्यासाठी त्यांनी WhatsApp व्हिडिओ कॉल केला.
Video call, okay.
आणि त्यावर स्क्रीन शेअर करून बनावट अटक वॉरंट दाखवलं. आणि फक्त वॉरंट नाही, तर सुप्रीम कोर्टाचे खोटे आदेश सुद्धा.
अरे देवा, म्हणजे दृकश्राव्य पुरावा समोर ठेवला एक प्रकारे.
मग काय?
याच दबावाखाली.
याच दबावाखाली ती व्यक्ती इतकी घाबरली की त्यांनी चार वेगळ्या बँक खात्यांमध्ये एकूण ₹77,42,420 पाठवले.
77 लाख, कल्पना करणेही कठीण आहे. किती किती पद्धतशीरपणे त्यांनी हे सगळं केलं असेल.
यात त्यांची पद्धत बघण्यासारखी आहे, म्हणजे जी मोडस ऑपरेंडी म्हणतात ती. त्यांनी भीती निर्माण केली, अटकेची, कायदेशीर कारवाईची, अगदी खरी कायदेशीर प्रक्रिया चालू आहे असं भासवलं.
आणि सतत दबाव, एकामागून एक कागदपत्र.
हो, सतत कॉलवर ठेवणं, विचार करायला वेळच न देणं, यातून त्यांनी पीडितेवर पूर्ण नियंत्रण मिळवलं. हे फक्त पैसे उकळणं नाहीये, हे मानसिक शोषण आहे खरं तर.
पोलिसांनी काही कारवाई केली आहे का यावर?
हो, चंदीगड पोलिसांच्या सायबर क्राईम सेलनं तपास सुरू केलाय. डिजिटल पुरावे तपासले आणि ते महाराष्ट्रापर्यंत पोचले सुद्धा.
अच्छा, म्हणजे धागेदोरे महाराष्ट्रात सापडले.
अगदी. साजिद अहमद पटेल वय 30 आणि शायद रफीक मुल्ला वय 37 या दोघांना अटक केलीय पोलिसांनी.
बरं.
आणि त्यांच्याकडून जे सामान जप्त केलंय ना, बरेच mobile phones, SIM cards, bank cards, Aadhaar PAN cards, त्यावरून हे मोठं रॅकेट असावंसं दिसतंय.
म्हणजे हे अजून मोठं प्रकरण असू शकतं.
हो, आणि पोलिसांनी संबंधित बँक खात्यांमधून जवळपास ₹20,16,300 गोठवले आहेत.
ही चांगली गोष्ट आहे.
काहीतरी रिकव्हरी झाली म्हणजे, पण तपास अजून सुरू आहे म्हणताय.
हो, तपास सुरू आहे आणि आणखी लोकांना अटक होण्याची शक्यता आहे. पण हे प्रकरण फक्त चंदीगड किंवा महाराष्ट्रापुरतं नाहीये.
बरोबर, कारण अधिकाऱ्यांनीच म्हटलंय की देशभरात अशा डिजिटल अटक घोटाळ्यांमध्ये वाढ होतीये.
अगदी. पोलीस आणि सायबर तज्ज्ञ सतत लोकांना सावध राहायला सांगतायत. कोणीही फोनवर सरकारी अधिकारी, पोलीस असल्याचं सांगून पैसे मागत असेल किंवा गोपनीय माहिती विचारत असेल,
तर लगेच विश्वास ठेवू नका. आधी खात्री करा, पडताळून बघा.
पण ही पडताळणी करणं सोपं राहिलं नाहीये आता, कारण हे गुन्हेगार इतके हुशार झालेत, तंत्रज्ञानाचा वापर करून अगदी खऱ्या वाटणाऱ्या गोष्टी तयार करतात.
हो ना, बनावट वेबसाईट्स, ओळखपत्र आणि आता तर हे कायदेशीर कागदपत्र सुद्धा. खरं आणि खोटं यातला फरक कळणंच अवघड झालंय.
आणि ती तात्काळ कारवाईची भीती इतकी घालतात की लोकांना शांतपणे विचार करायला, पडताळणी करायला वेळच मिळत नाही.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकतो? एक गोष्ट स्पष्ट आहे की सायबर गुन्हेगार आता खूप पुढे गेलेत. ते फक्त तांत्रिक नाही, तर लोकांच्या मानसिकतेशी खेळतायत.
बरोबर. कायदेशीर प्रक्रियेचा धाक दाखवून, बनावट कागदपत्रांच्या आधारे भीती निर्माण करून पैसे उकळतायत.
त्यामुळे कोणतीही माहिती, विशेषतः अशी फोनवरची किंवा ऑनलाईन धमकीवजा माहिती मिळाली तर शांत राहणं आणि तिची पडताळणी करणं हे खूप महत्वाचं आहे.
हे खरंय. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो नाही का, की जेव्हा असे बनावट डिजिटल पुरावे म्हणजे अटक वॉरंट किंवा कोर्टाचे आदेश इतके खरे वाटू शकतात आणि ऑनलाईन अधिकाऱ्यांकडून इतका दबाव असतो, तेव्हा सामान्य माणसाने काय करावं? स्वतःला कसं वाचवावं? त्वरित पडताळणी कशी करावी?
बरोबर. म्हणजे स्थानिक पोलिसांशी संपर्क साधा हे तर आहेच, पण अजून काही सोप्या जलद पद्धती आहेत का ज्याबद्दल आपल्याला विचार करायला हवा? हा एक मोठा प्रश्न आहे.
हो, नक्कीच.
तर आजच्या या चर्चेतून या गंभीर सायबर गुन्ह्याच्या प्रकाराबद्दल आणि त्यापासून सावध राहण्याच्या गरजेबद्दल नक्कीच अधिक माहिती मिळाली असेल.